दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. नको काही खास मला, नको काही खास मला, तुझा फक्त भास होऊ दे. आलेल्या संकटांशी लढण्याची ताकद तू मला दे. तू असता पाठीशी मला भीती रे कशाची. श्रीपाद श्रीवल्लभा तुला कोटी कोटी प्रणाम. मित्रांनो, तुमचा श्रीपाद श्रीवल्लभांवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असे टाईप करा. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार उघडले जातील. श्रीपाद श्रीवल्लभ म्हणतात, जसे नदी पूर्वेला वाहिली काय किंवा पश्चिमेला वाहिली काय, ती शेवटी सागरालाच मिळते. तसे कोणी मला भक्तीत पाहतो, कोणी नामस्मरणात पाहतो, कोणी ध्यानात पाहतो, को तर कोणी त्याच्या कर्मात पाहतो. या सर्व लोकांचे मार्ग जरी भिन्न असले तरी ते शेवटी माझ्या दत्तमय सागरालाच येऊन मिळतात. श्रीपाद श्रीवल्लभ म्हणतात, हा माझा संपूर्ण योगावतार आहे. जे महायोगी महासिद्ध पुरुष माझे नित्य ध्यान करतात ते माझेच अंश आहेत. मी श्रीपाद श्रीवल्लभ आहे. माझ्या भक्तांच्या घरी महालक्ष्मी तिच्या संपूर्ण कलेने प्रकाशित असते. सतत माझ्या ध्यान करणाऱ्यांचे कर्म ती कितीही जन्माजन्मांतरीचे असले तरी मी ते भस्म करून टाकतो. अन्नासाठी तळमळणाऱ्याला अन्न दिल्यास मी त्या दात्यास नक्कीच प्रसन्न होतो. दत्त म्हणजे कोट्यानकोटी ब्रह्मांडास व्याप्त करून त्याचे अतिक्रमण करून असलेले तेज महर्षी होय. ते दत्तप्रभू म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ म्हणजेच मी होय. मी दत्त आहे. कोट्यानिकोटी ब्रह्मांडात व्याप्त असलेली एकमेव तत्व मीच आहे. दिगू हेच वस्त्र म्हणून दिगंबर आहे. जे कोणी त्रिकरण शक्तीने दत्त दिगंबरा, श्रीपादवल्लभ दिगंबरा, नरसिंह सरस्वती दिगंबरा म्हणून भजन कीर्तन करतात तेथे मी सूक्ष्मरूपाने सदैव असतो.
मित्रांनो, तुम्हीही कमेंट बॉक्समध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा नरसिंह सरस्वती दिगंबरा असे टाईप करा, भाग्यवंत ठराल. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, कारण असेच श्रीपद वल्लभांचे भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबा, म्हणजे तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन लगेच येईल. श्रीपाद श्रीवल्लभ म्हणतात, दत्त मीच असून मला जन्म मरण दोन्ही समान आहे, कारण जीवित असलेल्या जीवांची तसेच मरण पावलेल्या जीवांचे योगक्षेम ग्रहण करणारा प्रभू मीच आहे. श्रावण शुद्ध पौर्णिमेस माझी बहीण वासकी कन्यका हिने मला राखी बांधली, तो पुण्य दिवस आहे. या दिवशी पीठिकापुरम क्षेत्रात माझ्या सानिध्यात जो साधक येईल त्याच्या भाग्यास मी चित्रगुप्ताकडून महापुण्य लिहिले जाईल. या सर्वांना मी स्वतः प्रमाण आहे. माझ्या लीला स्वयंप्रमाण आहेत. सूर्याने सूर्याची साक्ष कशी द्याल, हे ध्यानात ठेवा. परमात्मा सांभाळतो अशा निष्ठेने जो राहील तो प्रत्येक संकटात सहजपणे पार पडेल, यात शंका नाही. म्हणून प्रत्येकाने नामाला चिटकून असावे. जगाचा नाद सोडा आणि भगवंताचे प्रेम जोडा. जेव्हा एखादे काम मनुष्य समूहामध्ये करत असतो तेव्हा कठोर वाणीचा त्याग करता आला पाहिजे, कारण अशी वाणी दुसऱ्यांबरोबर स्वतःचा देखील घात करू शकते. आपण जे पेरतो तेच उगवते, हा तर नियम आहे. आपलं जसं बोलतो तसं प्रत्युत्तर येते, याचीही भान असावे. म्हणून बोलताना सावधपूर्व बोलावे आणि बोलले तर प्रत्युत्तर ऐकण्यास तयार राहावे. हे सूत्र लक्षात आले म्हणजे मग विनाकारण कठोर किंवा कटू शब्द तुमच्या तोंडून बोलले जाणार नाहीत. एकदा गुरुला शिष्य म्हणाले, गुरुदेव, एका व्यक्तीने आश्रमात मला काय भेट दिली? गुरु म्हणाले, बरं झालं, दूध प्यायला मिळेल. एका आठवड्यानंतर शिष्याने गुरुला सांगितले, ज्याने गाय दिली होती ती व्यक्ती आपली गाय परत घेऊन गेला. गुरु म्हणाले, बरं झालं, शेण उचलण्याचा त्रास वाचला. मित्रांनो, तात्पर्य हेच, परिस्थिती बदलली की आपली मनस्थिती बदला, त्यामुळे दुःख सुखात बदलेल. सुख दुःख शेवटी मनाचा खेळ आहे.
नेहमी एक शब्द स्वतःच्या मनाला सांगत जा, माझा देव सर्व बघण्यास समर्थ आहे. माझा देव अत्यंत प्रेमळ आहे. माझा देव अत्यंत कृपाळू आहे व क्षमाशील आहे. माझ्या देवाकडे अकारण कारुण्य आहे. माझा देव माझ्यावर आलेल्या प्रत्येक संकटांना माझ्या पाठीशी उभा आहे व नक्कीच उभा असणार. असं नेहमी स्वतःच्या मनाला बजावून सांगा आणि तुमचे दुःख विसरून जा. तुमचे दुःख माझ्यावर सोडवा. भरवसा ठेवण्यासाठी एकमेव मार्ग म्हणजे तो म्हणजे सद्गुरू, जे आपल्याला सुख दुःखापासून सुखरूपाकडे, अनंत रूपाकडे नेतात. म्हणून भरोसा फक्त सद्गुरूवरच ठेवा, मनुष्य वचनावर नाही. कारण ते कधीही स्थिर नसते, ते नेहमी अस्थिरतेकडे निघते. माणसाने माणसाला माणूस म्हणून समजून घेतलं ना की अध्यात्माची खरी सुरुवात होते. पशु पक्षी गुणवंत, त्यासी कृपा करती भगवंत. चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये मनुष्य हा प्राणी कधीच समाधानी नसतो. जर माणसास सुख, शांती, समाधान पाहिजे असेल तर श्री सद्गुरू चरणास पर्यंत जावे. जर तुमच्या इच्छा वाढवण्याऐवजी तुम्ही तुमच्या क्षमता विकसित केल्या तर आयुष्याच्या भव्य सागरातून तरून जाल आणि यशस्वी व्हाल. प्रार्थना आणि विश्वास या दोन्ही गोष्टी अदृश्य आहेत, पण याच एवढ्या शक्तिशाली आहेत की अशक्यलाही शक्य करू शकतात. बाळा, तुझ्या मनामध्ये येणाऱ्या त्या विचारांमुळे असा खचून जाऊ नकोस. तू एकटा नाहीयेस, मी नेहमी तुझ्या बरोबर आहे. आता सगळे चांगलेच होणार आहे यावर विश्वास ठेव. आणि हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मी आम्ही जसं नेहमी सांगतो आणि आपले सद्गुरूही सांगतात, आपले कर्म चांगले ठेवा, आपण नेहमीच आनंदी राहू आणि भगवंताचे नामस्मरण करायला कधीही विसरू नका. कारण का भगवंताचे नामस्मरण आणि आपले कर्म जर आपण चांगले ठेवले तर आपल्याला कशाचीच भीती नाही. आपले कर्म हेच आपला आपला शेवटपर्यंत आपल्या सोबत राहतात आणि आपण नेहमी आनंदात राहा. तुम्ही सर्वजण नेहमी आनंदातच असाल, कारण का तुम्ही हा संदेश ऐकताय म्हणजे तुम्ही भगवंताच्या मार्गाने चालत आहात. त्यामुळेच तुम्हीही आनंदात राहा, दुसऱ्यांनाही आनंद द्या, कोणाला कधीही दुखवू नका. आणि जर ना म्हणजे तुमच्याकडून नकळत जर कोणी दुःखी झाला असेल तर भगवंतापुढे माफी मागायला काहीही हरकत नाही आणि भगवंताचे नामस्मरण करा.